नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल पाहिल्याप्रमाणे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू झालेली आहे. तर भरपूर जणांच्या कमेंट आल्या होत्या की ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसे करावे, कोणतं ॲप यासाठी लागणार आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या या योजनेसाठी कोण पात्र राहणार आहे, किती वयोगटातील महिला या ठिकाणी पात्र राहणार आहेत, हे देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला व्हिडिओ सुरू करू. तर या ठिकाणी पाहू शकता की अर्थसंकल्पामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसचे हे निर्णय आहेत. अजून भरपूर निर्णय या ठिकाणी झालेले आहेत. संपूर्ण व्हिडिओ लागत असेल तर खाली कमेंट करा, सर्व निर्णय या ठिकाणी व्हिडिओ बनवा. तर आपण जर ह्या व्हिडिओला चांगले व्ह्यूज आले, लाईक आले तरच ते व्हिडिओ बनवूया. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी लेक बहन योजना. तर या ठिकाणी महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्य, स्वावलंबी, स्वर सर्वांगीण विकासासाठी योजनेअंतर्गत एकवीस ते साठ या ठिकाणी पाहू शकता वय वयाची अट आहे एकवीस ते साठ या वयोगटातील पात्र महिलांना महाराष्ट्र शासनातर्फे दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहे. पहा किती मिळणार आहे, तर पंधराशे रुपये दर महिन्याला मिळणार आहेत. पहा ही दर महिन्याला खरी योजना आहे. पहा जी आर देखील निघलेला आहे. तर नियोजित निधी पहा या ठिकाणी दरवर्षी किती कोटी आहे, शेहेचाळीस कोटी दरवर्षीचा निधी आहे. आणि अंमलबजावणी कधीपासून सुरू होणार आहे, जुलैपासून. जुलै, ठीक आहे, जुलै म्हणजेच आता काय ह्या महिन्या संपलाच आहे, म्हणजे जुलै या ठिकाणी चालू होणार आहे. तर आता पाहूया याचे रजिस्ट्रेशन कसे करायचे, तर जाऊया. तर तुम्हाला त्यासाठी या ठिकाणी एक ॲप आहे नारी शक्ती म्हणून, यामध्ये यायचं आहे. ठीक आहे, ह्या ॲपमध्ये आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी असेल. ठीक आहे, तो तो मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी पुढे लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. तर चार अंकी तो ओ टी पी असणार आहे आणि व्हेरीफाय या ठिकाणी करायचं आहे. प्रोफाईल पूर्ण आहे, तुमची प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमचे प्रोफाईल अपडेट करा. या ठिकाणी सगळ्यात पहिले तुमची माहिती भरावी लागणार आहे. तर या ठिकाणी तुमचं पहिलं नाव, email I D, district, तालुका आणि या ठिकाणी नारी शक्ती प्रकार म्हणजेच कोणता आहे, तुम्ही सामान्य महिला, बचत गट या ठिकाणी ज्याच्यापासून आहात ते. तर या ठिकाणी मी पटापटा भरत आहे. तर सगळं भरल्यानंतर या ठिकाणी अपडेट करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमची प्रोफाईल तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. ठीक आहे, तर ही झालेली आहे तुमची प्रोफाईल. यामध्ये भरपूर साऱ्या योजनाचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ह्या योजनेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आणि या ठिकाणी पाहू शकता आत्ता ज्या जाहीर झालेल्या योजना आहेत त्या योजना या ठिकाणी आलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम तुमची एकवीस योजना आहेत. योजनेची पी डी एफ देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. यापूर्वी केलेले अर्ज जर तुम्ही यापूर्वी काही केले असेल तर ते या ठिकाणी दिसतील, तुमची प्रोफाईल या ठिकाणी दिसेल. अजून या ठिकाणी महिले महिलांच्या योजना, योजनेसाठी अर्ज आणि या ठिकाणी शक्ती गट केलेला अर्ज, ठीक आहे, अशा पद्धतीने भरपूर आहे. तर योजनेसाठी अर्जामध्ये जाऊन तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. ठीक आहे, तर अर्ज करायचा आहे, ही संपूर्ण माहिती भरायची आहे आणि माहिती जतन करायची आहे. त्यानंतर पुढचा व्हिडिओ जो मेन आहे तो योजनेचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आत्ता फक्त तुमचे रजिस्ट्रेशन आपण केलेले आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.